दिव्यात CST train चालू करण्यासाठी आपण ढोल बजाव आंदोलन करतो आहे. अनेक आंदोलन झाले, पण अजून तरी केंद्र सरकारचं ध्यान या दिवा शहराकडे नाही आहे. दिव्यात अनेक महिला जातात, जे गरोदर महिला आहे, अपंग महिला आहे, त्यांच्या जीवाचा धोका आहे. त्यांच्यासाठी तरी सरकारने लाडकी बहीण योजना काढलेली आहे. तर या लाडकी बहिणीचे अश्रू पुसण्यासाठी दिवा तर CST train चालू करा. दिव्याच्या बहिणींना न्याय द्या. नुसतं 1500 रुपये अकाउंटला टाकून त्यांचा हे नाही होत, त्यांचा जीवाचाही विचार करा. आज सकाळची महिला निघते 7 वाजेपासून तर संध्याकाळी 8 वाजता येते. ते घरी सुखरूप येईल, सुखरूप घरी येईल की नाही येईल याची गॅरंटी तिच्या घरच्या लोकांना नाहीये. त्यामुळे दिवावासियांसाठी केंद्र सरकारने लक्ष दिलं पाहिजे आणि ढोल बजाव आंदोलन हे आपण त्याच्यासाठीच काढले की दिवा तर CST train चालू केली.
काय वाटतं केंद्र तुम्हाला वाटतं का ढोल बजाव आंदोलन केंद्र सरकारला जाग येईल?
केंद्र सरकारला जिथपर्यंत त्यांचे जे आहेत इथे त्यांच्यापर्यंत नक्कीच बातमी पोहोचली असेल. आज ढोल वाजलाय, आज आम्ही याच्या माध्यमातून माता भगिनीची आम्ही भीकी मागितली आहे आणि ते नक्कीच यावेळेस केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्ही मिळून या जानेवारी महिन्याच्या सुरुवातीलाच लोकल चालू करते अशी आशा आहे. नाही केलं तर शेवटी आम्ही रेडी आहोत आंदोलन करायला, कारण आम्ही थकणार नाही, आम्ही थांबणार नाही, कारण आमचा हा लढाऊ बाणा आहे आणि भारतीय संविधानाने दिलेला आम्हाला हा अधिकार आहे.
काय सांगाल तुम्ही आंदोलनात सामील झाले?
आज जे ढोल बजाव आंदोलन केले गेलेलं आहे, मागच्या 2014 पासून रेल्वे प्रशासन, केंद्र सरकार व राज्य सरकार यांना व खासदार साहेब यांना वेळोवेळी निवेदन देऊन आणि त्यांनी नुसते आपल्याला आश्वासनं दिलेली आहेत. अजूनपर्यंत आपलं दिवा ते CST railway local अजून चालू झालेली नाहीये. मागे पण आम्ही ऑगस्टमध्ये 7 दिवस उपोषण केलेलं, तर त्यावेळेस सुद्धा DRM office मधून सांगितलेलं की आता लवकरात लवकर चालू होईल, या नव्या शेड्यूल मध्ये तुमच्या इथून सुद्धा गाडी चालू केली जाईल, पण अजून केलेलं नाहीये. तरी ह्या झोपलेल्या प्रशासनासाठी आज ढोल बजाव आंदोलन केले गेलेलं आहे आणि आम्ही एवढीच आशा करतो की त्यांनी लवकरात लवकर दिवावासियांची व सर्व प्रवाशांची जे जीव जात आहेत त्यांना थांबवण्यासाठी लवकरात लवकर रेल्वे लोकल चालू केली पाहिजे, ही आम्ही इथे आशा बाळगतो.
काय सांगाल, तुम्ही सुद्धा या आंदोलनात सामील झाला?
नमस्कार. अमोल केंद्रे साहेब हे नेहमी 2014 पासून नेहमी आंदोलन करत राहतील. हे किती वर्ष आंदोलन करत राहणार ही पण एक लिमिटेशन आली, परंतु हे सरकारला नेहमी वेळोवेळी कळवत असताना आणि निवेदन देत असताना, ही कळकळीची विनंती करत असताना पण ही सरकारला एक खेदाची बाब होती की ती समजायला पाहिजे होती. आज जीवन मरणाचा प्रश्न जेव्हा नेहमी निर्माण होतो तेव्हा ती गोष्ट अंमलात आणायला पाहिजे होती. पण आज ही एक का आज अमोल केंद्रे साहेब सारखे सर्वसामान्य माणूस त्यांच्यावर दुर्लक्ष केलं जातं आणि खरोखरच अशी माणसं याच्या पुढे मला वाटत नाही की या अशा उपोषणाला उभे राहतील आणि नेहमी आपण प्रशासनाला सपोर्ट करू शकतो. याच्या पुढे जर ही 2025 या वेळेत जर ट्रेन चालू झाली नाही तर मला वाटतंय नक्कीच ही जनता तुम्हाला आमचा जो काही निर्णय आहे तो या संघटनेचा निर्णय तुम्हाला नक्कीच कळवेल आणि तो तुम्हाला मतात माहिती पडेल. धन्यवाद.
काय सांगाल तुम्ही?
2014 पासून जो प्रलंबित प्रश्न आहे नागरिकांचा की दिवा शहरामध्ये वाढती पॉप्युलेशन आहे, लोकसंख्या, त्यानुसार तील नागरिकांना येण्या जाण्यासाठी देखील दळणवळणाचे एक साधन म्हणून ट्रेन आहे जी मुंबई लोकल. तर त्या लोकलनी जाण्याकरता एवढी गर्दी, अफाट गर्दी असते की त्या गर्दीमध्ये अक्षरशः आमचे भाऊ बंध आणि आमच्या बहिणी लटकत जातात ट्रेनच्या डोअरवरती. आणि अशा वारंवार नेहमीच काही ना काहीतरी इन्सिडेंट त्यांच्या बाबतीत होतात. कुणाची आई गेली, कुणाचा भाऊ, कुणाची बहीण, कुणाची मुलगी. आणि 2014 पासून सन्माननीय अमोलभाई केंद्रे साहेब यांनी हा जो आंदोलनाच्या मार्फत जे काही प्रकार चालू केलंय, एक लढा चालू केलाय, हा लढाच म्हणावा लागेल, कारण 2014 पासून तर आज 2024 पर्यंत जर एखादा व्यक्ती एक समाजाच्या दृष्टिकोनाने जी हिताची गोष्ट आहे त्यासाठी जो बोललं जातं, शासनाकडे मागणी केली जाते आणि शासन आजपर्यंत त्यांना न्याय देत नाहीये दिवावासियांना. ही मोठी शोकांकिका आहे, इथं खंत वाटते. आमदार, खासदार, मुख्यमंत्री साहेब देखील ह्या जिल्ह्यातलेच आहेत. तर आमची त्यांना विनंती आहे की आज ढोल बजाव आंदोलनच झालंय, त्याच्या पुढे आमचा लढा तुम्हाला कधी आमच्यासाठी काय वाटेल, आमच्या बहिणीसाठी, आमच्या आईसाठी, आमच्या भावांसाठी काय करावं असं वाटेल तेव्हा तुम्ही करा, पण आम्ही आमचा संविधानिक मार्गाने जो लढा आहे हा नेहमीच चालू करू आणि ऑल इंडिया पॅन्थर सेना नेहमीच अमोलभाई केंद्रे यांच्या सोबत असणार आहे. आणि ह्या दिवावासियांना न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आहोत, एवढं मी आपल्याला इथं जाहीर सांगतो. आणि लवकरात लवकर राज्य शासन आणि महाराष्ट्र शासन, तर केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांनी लवकरात लवकर ह्या गोष्टीवरती विचार करावा आणि दिवा शहरवासियांना लवकरात लवकर न्याय द्यावा, एवढीच विनंती करतो. जय भीम, जय शिवराय.
दिवा टर्मिनस जर आपण बोलतोय तर प्रत्येक ठिकाणी आता जसं कल्याण जंक्शन आहे, तसं दिवा ही जंक्शन आहे. दिव्यामध्ये सतत लोकसंख्या ही वाढत चाललेली आहे. आणि त्याचप्रमाणे जसं आता तुम्ही जर बघता की ट्रेनमध्ये रोज सकाळ किंवा संध्याकाळी एक ना एक मृत्युमुखीची अशी खबर येतेच येते. ते आता हे कशामुळे होतं किंवा दिव्यातलं ट्रेन सुरू म्हणजे दिव्यातलं ट्रेन आहे पण ती तिकडनं डोंबिवली आणि कल्याणहून भरून येतो. त्याच्यामुळे जर दिवा टू CST fast train चालू केली तर त्याच्यामुळे जे जीव जातात ते वाचतील. आणि त्यासाठीच गेल्या म्हणजे 2014 पासून अमोल केंद्रे दादा जे आहेत ते त्यासाठी केंद्र सरकारला, राज्य सरकारला, रेल्वे प्रशासनाला विनंती करतात की बाबा दिव्याचा ट्रेन सुरू व्हावी. आताही त्यांनी उपोषण केलेलं होतं की आणि त्यांनाही सांगितलं की बाबा आता सुरू होईल, पण अजूनही काय झालं नाही. पण 2025 मध्ये नवीन काहीतरी रेल्वे सुरू होतील अशी आम्ही लोक आशा बाळगतो आणि हीच विनंती की त्यांनी लवकरात लवकर रेल्वे सुरू करावी.
लोकल चालू होनी चाहिए. बीच में लोकसभा के चुनाव में जगह जगह पर बैनर लगाए गए थे, एक बदलता दिवा. इस तरह से अगर दिवा बदल रहा है कि लोगों की रोज जाने जा रही है, तो ऐसा दिवा नहीं चाहिए. दिवा ऐसा चाहिए कि बाबा लोगों को आने जाने की सुविधा होनी चाहिए. दिवा एक जंक्शन नाम दिया हुआ है और जंक्शन की वजह से यहाँ पर सुविधा कुछ भी नहीं है. अगर अभी देखने जाओ तो हाल फिलहाल में अगर 6 महीने के अंदर भी आप अगर रेलवे की दुर्घटना देखने जाओ, कम से कम आपको 50 के ऊपर रेलवे दुर्घटना जो दिवा से ही हुई है. अगर इस तरह से अगर हम लोग अगर आगे चल के अगर इन्होंने नहीं किया तो हमें आगे चल।